लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नक्कीच आपल्यासाठी अत्यंत धोक्याचं आहे. आपल्या येणाऱ्या पिढ्यांना नक्कीच गुलामीमध्ये ओढवल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांना EVM तर हटवायचंच आहे, पण आत्तापर्यंत जी काही कायदे पारित केलेली आहेत ती कायदेसुद्धा आपल्याला त्याच्या विरोधात सुद्धा आपल्याला मोहीम करणं अत्यंत गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केवळ आपल्यापुरतंच आंदोलन न ठेवता जनसामान्यांमध्ये आपल्याला पोहोचावं लागेल. जनसामान्य लोकांना आपल्याला जे काही देशामध्ये जे काही वातावरण निर्माण केलेलं आहे, जी काही मीडिया त्यांनी केलेली आहे, मीडियाच्या मार्फत जे काही त्यांनी चुकीच्या चुकीच्या पद्धतीने प्रचार त्यांनी चालू केलेला.
बरोबर आहे ना? क्लिअर आहे ना?